नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमचे मनापासून आभार मानते. तुम्ही मला प्रत्येक व्हिडिओमध्ये साथ दिली, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. प्रत्येक पिठं तुम्हाला मी दाखवत आहे. मी स्वतः ते मी बनवते. मालवणी वडे पीठ, कुळीथ पीठ, पौष्टिक पीठ, घावणे पीठ, थालीपीठ आणि तांदळाचे पीठ. हे मी सर्व पीठं मी स्वतः बनवते, घरघंटीवर दळते. माझ्याकडे स्वतःकडे घरघंटी आहे, ती मी स्वतः दळते. तर तुम्हाला प्रत्येक प्रोडक्ट्स पाहिजे असतील, मला कमेंटद्वारे सांगा तुम्हाला कोणते कोणते प्रोडक्ट्स हवे आहेत आणि कुरिअर चार्जेस लागतील, म्हणजे पिठाचे प्रोडक्ट्स आणि कुरिअर चार्जेस ज्या ज्या डेस्टिनेशननुसार. तर तुम्हाला हवे असेल तुम्ही नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you.